आता ह्या भागातून जर पाहायला गेलं तर बुधाजी शिंगाडे अं, शिवसेनेकडून उभे आहेत, अं, तुमच्या शेजारचे असलेले तुमच्या गावचेच पंडित मेमाने देखील उभे आहेत. क- कशा प्रकारे ह्या भागामध्ये अं, आता तुम्ही काम करणार आहात? तर तुमचं ते उमेदवारी त्यांनी कापली आहे शिवसेनेने, काय सांगाल आपण?
आमचं तर एवढंच म्हणणं आहे की आतापर्यंत जे आम्ही शिवसेनेचं कार्य केलं पंधरा वर्षात आणि त्यांनी जे आता आमचं शेवटच्या क्षणाला येऊन आमचा जो त्यांनी विश्वासघात केलेला आहे, त्याच्यामुळे आमचं तर असं मत आहे की आम्ही शिवसेनेचं बुत्त लावणारच नाही किंवा आम्ही शिवसेनेला मतदान तर करणारच नाही आहेत आता याच्या पुढे. आता जे त्यांनी उमेदवार जे दिलेले आहेत आता या प- उदापूर गाणामध्ये किंवा डिंगोरे उदापूर गाणामध्ये जे उमेदवार आहेत तर त्यांचं तर आम्ही आता काम करणारच नाहीत. राहिला विषय आमच्या गावचा विषय अं, पंडित मेमानेचा, तर त्या गावचा विषय गाव अजून ठरवण, गावचा मतदानाला द्यायचा आहे का नाही द्यायचा रिस्पॉन्स तो आम्ही आमचं ठरवणार आहेत अजून. पण आमचं एवढं मात्र ठरलंय की आम्ही शिवसेनेच्या उमेदवारांना ह्या इथून भविष्यात धनुष्यबाणाच्या उमेदवारांना इथून पुढे आम्ही मतदान करणार नाहीत. आजच्या घडीला ज्यांनी जो आज आमचा जो विश्वासघात आतापर्यंत जो केलेला आहे त्यांनी, त्याला अनुसरून आमचा तर त्यांच्यावरती पूर्णतः नाराजी आहे आता ह्या वेळेला.
जर त्यांनी तुमची काय अं, मनधरणी केली, काय तुम्हाला ते समजावून आले तर आपण काय कराल त्यावेळेस?
नाही, आम्हाला आता मनधरणी पण नकोय आणि आम्हाला त्यांच्या कोणाची त्यांची कोणाचं अपेक्षा पण नाही त्यांच्याकडे त्यांनी की आमची आता मनधरणी करावी म्हणून. आणि आमच्या या वेळेला आता आमचा तर पूर्ण गावाचा विरोधच आहे त्यांना पूर्ण. त्यामुळं शिवसेनेचे किंवा आत्ता जे निवडून दिलेले आहेत बुधाजी शिंगाडे असू देत किंवा गायला गारे सरांच्या मिस्टर मिसेस असतील, त्यांना तर आमचा पूर्णपणे आता नकार आहे,
म्हणजे तुमचा थोडक्यात शिवसेनेचा पूर्ण पॅनलला विरोध आहे.
पूर्ण पॅनलला विरोध आहे.
मग आता ह्या भागामध्ये अं, सोनाबाई दाभाडे अं, ह्या आपल्या कोपरे मांडव या ठिकाणच्या अं, महिला आहेत, अं, त्यांना खरं तर उमेदवारी अं, दिली गेली आहे.
हो.
अं, तर जसं पाहायला गेलं तर त्यांचं आर्थिक अं, पाठबळ एवढं त्यांना नाहीये, कशा प्रकारे या भागातून त्यांना सपोर्ट राहील मग?
आमच्याकडनं तर जवळजवळ शंभर टक्के त्यांना सपोर्ट राहील ह्या वेळेला. जेवढ्याकडं आता आमचं जेवढे हे झालेलं आहे तर आमच्याकडनं त्यांना पूर्णपणे पाठिंबा राहील.
आपण देखील अ, अ, ताईंच्या प्रचारामध्ये आपण देखील अ, बऱ्यापैकी फिरले आहात. अ, कशा प्रकारे महिलांचा प्रतिसाद होता? कारण का ह्या गटामध्ये जर पाहायला गेलं तर अ, महिलेला बऱ्याच वर्षांची संधी भेटलेली आहे, आपण काय सांगाल?
पूर्ण प्रतिसाद होताच पूर्ण महिलांचा. प्रत्येक ठिकाणी फिरलो, प्रत्येक ठिकाणी महिला पूर्ण तयार होत्या. आमचा तिकीट कशामुळे कापला गेला, आम्ही कशात कमी पडलो, कशामुळे आम्हावर अन्याय केला, त्यांनी आमची चूक दाखवून द्यावा, कशात कमी पडलो ते.
आता साहेबांनी सरांनी सांगितलं की बुवा आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम नाहीत म्हणून ते असं असं त्यांना सांगण्यात आलं.
आपण देखील एक राष्ट्रवादी कार्यकर्ते होते, आपण देखील अनेक वेळा राष्ट्रवादी संघासोबत राहिले असाल आणि एक गावचा उमेदवार म्हणून आपण त्यांच्या संघ पाठिंबा दिला आणि ऐनवेळेस त्यांचं तिकीट कापलं गेलं, काय सांगाल आपण?
सर, आपण अनेक गेले अनेक वर्ष राष्ट्रवादीचं कार्य केलं. काही वेळेस राष्ट्रवादीच्या दोन एकाच्या दोन राष्ट्रवादी झाल्या तरी पण आम्ही असं सर्व गावांनी एक निर्णय घेतला होता की आपल्या गावचा उमेदवार असल्यानंतर कोणी कुठल्या पक्षाचा असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, बीजेपी असो किंवा इतर कुठल्याही पक्षाचा असो, आपण सर्वांनी एक मताने सर्व आपला संजय प्राध्यापक मेमाने यांची पत्नी सौ काय ना पुष्पा संजय मेमाने यांना आपण एक मुखाने सर्वांनी पाठिंबा द्यायचा असं सगळं आमच्या गावात चर्चा झालेली होती. परंतु ऐन वेळेस ज्येष्ठ जे शरददादाचे जे ज्येष्ठ व्यक्तिमत्व असतील, उदाहरणार्थ विश्वास आंबले असतील किंवा विकास राऊत असेल, दत्ता शिंदे असेल, यांना यांनी आम्हाला ऐन वेळेस आमचा केसांनी गळा कापला. याचं कारण असं का आमच्याकडे ठीक आहे आर्थिक पाठबळ नसेल ही गोष्ट आम्हाला मान्य आहे, परंतु आमच्या आदिवासी पट्ट्यात हा आमचा जनसंपर्क अतिशय सगळे आमचे जास्त आहे. सगळे आमचे ह्या आदिवासी पट्ट्यात पूर्ण सगळे जवळचे नातेवाईक संबंध आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही एक दोन महिन्यापूर्वी प्रचार केला, सगळे नातेवाईकांना सांगितलं की आपल्या आदिवासी समाजाला कुठंतरी एक जागा भेटते, आम्ही सर्व नातेवाईक किंवा इतर सगळे आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत. त्यासाठी आम्ही त्यांचा भरपूर प्रचार केला आणि ऐन वेळेस यांनी आम्हाला हे हे केलं, डावललं. तर असं माझं वैयक्तिक असं मत आहे का इथून पुढे आम्ही यांच्या कुठल्याही धनुष्यबाणाच्या चिन्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्ही खिरेश्वर सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतो, कुठल्याही प्रकारचा आम्ही धनुष्यबाणाला प्रतिसाद देणार नाही, एवढे पण मी तुम्हाला सांगतो. आणि याच्यानंतर सगळे आम्ही एक मुख एकमुखाने राष्ट्रवादी या चिन्हाच्या घड्याळासमोरील बटन दाबून आणि त्याच्या जोडीला मशाल आहे या युतीच्या आम्ही सगळे तिन्ही उमेदवारांना विजय करायचा आम्ही सर्व खिरेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्व यांना पाठिंबा देत आहे.
तर तुमच्या जवळच असलेले बुधाजी शिंगाडे त्यांनी देखील शिवसेनेतून उमेदवारी भरली आहे, काय सांगाल आपण त्याच्याबद्दल?
सर, बुधाजी शिंगाडेने जर आम्हाला विश्वास जर त्यावेळेस जर घेतला असतं ना सर, आम्ही त्यांना ठीक आहे विचार विनिमय करून त्याचा काहीतरी हे केलं असतं, पण त्यांनी सुद्धा आमचं आम्हाला न विचारता त्यांनी काय करायचं त्यांचं त्यांनी केलं. आम्हाला विश्वासच घेतला असतं तर नक्कीच आम्ही त्यांचा विचार केला असता.
जी आमच्या सोबत गद्दारी केली ती दुसऱ्यांसोबत गद्दारी नाही झाली पाहिजे. आणि धनुष्यबाण म्हणला तर ह्यो आमच्या इथं चालणारच नाही आणि आम्ही चालून पण देणार नाही आणि आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं पण नाही. आणि जी आमची चूक झाली, आमची चूक आम्हाला दाखवली, आम्ही पण त्यांची चूक त्यांना दाखवणार. ज्यावेळेस आम्हाला रडायला लावला आम्ही पण त्यांना रडायला लावणार.
पंधरा वर्ष त्यांनी काम केलं दादा दादा दादांसंग, शिवसेनेचं काम केलं आणि मग ते त्यांचं असं म्हणणं आहे की त्याची पोचपावती आम्हाला अशी दिली, काय सांगाल आपण?